नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm. तर खूप दिवस व्हिडिओ बनवायला भेटला नाही मित्रांनो. तर हे बघा, आज आपण हॉटेलमध्ये जाऊन जे तेलाचे डबे आहेत ते घेऊन आलेलो आहोत. तर आता आपल्याकडे कोंबड्या थोड्या वाढलेल्या आहेत, त्यामुळं अंडी घालायचा प्रॉब्लेम होतो आहे. तर आपण आज जाऊन हे 4 डबे घेऊन आलो आहोत नवीन, आणि हा एक जुना डबा आपल्याकडे होता. तर त्यांना आपण आता बघा कटिंग करतोय अंडी घालण्यासाठी. हे दोन झाले कटिंग करून, आता हे अजून 2-3 बाकी आहेत. तर तुम्ही सुद्धा मित्रांनो असाच जुगाड करू शकता, आपल्या कोंबड्यांना अंडी घालण्यासाठी जागा तयार करू शकता. तर चला आता मी हे सर्व वरून झाकण आहे त्याचं काढून घेतो, मग तुम्हाला दाखवतो आपण कुठे ठेवणार आहोत ते डबे. तर व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघत राहा. तर हे बघा आपण कशा प्रकारे हे तोडतोय. हे 4 झालेले आहेत तोडून, त्यांचं झाकण, आणि हा आता 5वा डबा आपण तोडतोय. हे असा कोयता हातात धरला आहे आणि ह्या हातोडीने एका साईडून त्याला ठोकून ठोकून ते आपण तोडतोय. कारण व्हिडिओ बनवणार आहे ते जवळ कोण नाही, आज आम्ही एकटाच आहे. तर एका हाताने बघा व्हिडिओ जमत नाही, तरीसुद्धा तुम्हाला दाखवण्यासाठी बघा ह्या प्रकारे हे तोडून घेतोय. त्यानंतर मग तुम्हाला दाखवतो त्याची धार कशी मारायची साईडून, जेणेकरून ती साईडनी धार आहे म्हणजे साईडून ती आपल्या कोंबड्यांना पायाला लागू नये, यासाठी त्याची धारसुद्धा हातोडीने आपण मारून घेणार आहोत. तर हे बघा आता आपण हे डब्याचं झाकण कापलं आहे, पण ते साईडून काय काय जी पत्र्याची धार आहे ती आपल्या कोंबड्यांच्या पायाला लागू नये. हे बघा आता हे तुम्हाला दिसतंय या साईडला, त्यासाठी आपण ते सुद्धा हातोडीने मारून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा हे असं पूर्ण मारून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या कोंबड्यांना त्या पायाला ते लागू शकतं. तर मित्रांनो काल आपण डबे कट केले होते, तर काल संध्याकाळी टाईम नाही मिळाला आपल्याला. तर आज आपण ते तुम्हाला दाखवतो पुढे काय करणार आहोत. तर आपण काय केलं आहे, तर ह्याच्या आतमधून कोंबडे येत जात असतात, तर ते डबे पडायला नको यासाठी आपण ह्याच्यामध्ये काहीतरी एक वजन राहण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं दाखवतो तुम्हाला. जे आपल्या रोडला आजूबाजूला खडी पडलेली असते ती आपण घेऊन आलेलो आहोत. आणि हे बघा ह्या आतमध्ये ही अशी खडी टाकलेली आहे. हे बघा हे सर्व डब्यांमध्ये अशी खडी टाकलेली आहे. आणि त्यामध्ये आता आपण काय करणार आहोत, जे अंडी सेफ राहायला पाहिजेत त्यामुळे आपण हा जो लाकडी कामाचा भुसा असतो, लाकडी काम करतात ते असं फेकून दिलेलं असतं, ते आपण घेऊन आलेलो आहोत आणि हे थोडं थोडं त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि मग हे आपले डबे कुठे ठेवायचे आहेत आपल्या शेडमध्ये किंवा आपल्या पिंजऱ्यामध्ये ते तुम्हाला दाखवतो मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे मी आपलं टाकून घेतो. तर हे बघा, हे आपण आता हे अर्ध्यापेक्षा खाली ते जी लेवल ठेवलेली आहे, जेणेकरून कोंबड्यांनासुद्धा लवकर आतमध्ये जाता येईल आणि लवकर बाहेर येता येईल. आणि त्यांच्या वजनाने समजा एका साईडला अशी कोंबडी बसली तर असे ते डबे पलटू नये आणि अंडी फुटू नये यासाठी त्याच्यामध्ये आतमध्ये खडी टाकलेली आहे आपण. कारण काय काय कोंबड्या वजनाने मोठे असल्यामुळे ते डबे कधी कधी क्रॉस होतात आणि आपण बांधून ठेवणार नाही आहोत, फिक्स नाही करणार आहोत, कारण जिथे आपल्याला गरजेनुसार ते आपण शिफ्ट करता यावेत त्यासाठी आतमध्ये खडी ठेवलेली आहे. त्यामुळे आपण जशा कोंबड्या लागेल त्याप्रमाणे ते आपण ॲडजस्ट करणार आहोत. तर चला आता मी आपण शेडमध्ये ठेवणार आहोत. हे 4 डबे आहेत आणि काल 5वा डबा होता तो आपण तिकडे पिंजऱ्यामध्ये लावलेला आहे. तो तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ह्याच्या आधीसुद्धा आपण डबे लावलेले आहेत ते. तर बघा, हे आपण घरी तयार केलं होतं आणि हा इकडे जुगाड केलेला आहे, ज्या आतमध्ये कोंबड्या बसल्या तर अंडी घालण्यासाठी. त्याचप्रमाणे इकडे प्लास्टिकची बरणी होती, तिला कट करून लावलेली आहे. आणि हे बघा, ती कशी कोंबडी आतमध्ये बसले. त्याचप्रमाणे इकडे एक टोपली ठेवलेली आहे आणि हा इकडे एक डबा ठेवलेला आहे आणि कालचा 5वा डबा होता तो आपण इथे ठेवलेला आहे बघा. तर हे मित्रांनो, ह्या नवीन कोंबड्या काल आपण घेऊन आलेलो आहोत. तर त्यांना आता औषध बिषध पाजलेलं आहे, त्यांना 1-2 दिवस ठेवणार आहोत आणि मग आपण कोंबड्यांमध्ये मिक्स करणार आहोत. तर हे इकडे बघू शकते झूमचं चालू आहे. तर आपण 2 दिवसापासून नवीन स्टॉक गोळा करतोय. तर हा बघा, हा एक कोंबडा आपण काल रात्री घेऊन आलो आहोत. तर आता आपण नवीन मदर स्टॉक आणि नवीन नवीन कोंबडे आपल्या फार्ममध्ये गोळा करतोय. तर आत्ता जवळजवळ आपण एक 50-60 नवीन मदर स्टॉक आणि 10 ते 15 कोंबड्या आणलेल्या आहेत. तर चला मित्रांनो, हे मी लावून घेतो मग तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, इकडे आपण हे डबे ठेवलेले आहेत आणि इकडे ज्या टोपल्या होत्या ज्या आधी आपण ठेवल्या होत्या त्या खालीच ठेवलेल्या आहेत. तर हे बघा, इकडे अशा कोंबड्या बसतात, अंडे घालतात आणि बाहेर निघून जातात. तर हे बघा, ह्या साईडला पण एक कोंबडी बसले, माझ्या हात नाही. तर आता इकडे कोंबड्यांना सवय झाल्याच्या नंतर सर्व कोंबड्या इकडे अंडी घालणार.
तर तुम्ही सुद्धा असंच काहीतरी जुगाड करू शकता. कारण कोंबड्या वाढल्यामुळे काय होतं, त्यांना जागा ठराविक मिळत नाही अंडी घालण्यासाठी आणि मग त्या कुठे पण अंडी घालतात. तर मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत 12:30 आणि थोडा उष्णता वाढल्यामुळे तुम्ही हे बघू शकता, इकडे कोंबड्या सर्व आपली जी झाडे आहे त्याच्या खाली येऊन थंडाव्यासाठी गारवा मिळतो यासाठी इकडे बसतात. तर काही कोंबड्या इकडे आपला उकिरडा आहे तयार केलेला, तर तिकडे फिरतायत, तो इकडे बघताय. तर अशा प्रकारे आत्ता आपल्याकडे आपण एक 40 ते 50 कोंबडी या 7 ते 8 दिवसामध्ये आपण आजूबाजूच्या गावातून गोळा केलेले आहेत. तर लहान मोठी मिळून आता आपल्याकडे 200च्या प्लस कोंबडी आहेत, लहान मोठी. आणि इकडे आपली गाय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. तर चला मित्रांनो, धन्यवाद.